विश्ववंदनीय महाकरुणी भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी जन्म घेतला ते थोर साधू संत, या सर्वांना अभिवादन करून आज ॲक्शन कमिटीचे आपले नेते आमदार माननीय कपिल पाटील साहेब, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब, विजय कुलकर्णी साहेब आणि या ठिकाणी संघर्ष समितीचे सर्व नेते माझ्या बाजूला आहेत. बाबा कदम आहेत, SM Rathod साहेब आहेत, प्रकाश जाधव साहेब आहेत, बने साहेब, रंगा साहेब आणि चांगलं जे भाषण केलं ते आपले मिलिंद रानडे साहेब, सर्व संघटनांचे सर्व पदाधिकारी, उपाध्यक्ष, संघटक बंधू आणि भगिनींनो, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण आम्ही वाट बघतो जे कपिल पाटील साहेबांनी निरोप दिलेला आहे की ते मुख्यमंत्री साहेबांशी बोलले. मुख्यमंत्री साहेब त्यांच्याशी एवढे म्हणाले की ठीक आहे, मी सभागृहामध्ये आहे, पण मी माझ्या कोणाला तरी मंत्र्यांना पाठवून देतो. आणि निरोप असा आहे की थोड्या वेळामध्ये इथं गिरीश महाजन साहेब येत आहेत. मित्रांनो, मी ज्यावेळी आलो, आम्ही सगळे नेते आम्ही बाजूला तिकडे बसलो होतो. दोन चार कामगार आले जे मला चांगले ओळखतात, ते म्हणाले, साहेब तुम्ही त्या खुर्चीवर का नाही बसला, तुम्ही तिकडे कोपऱ्यात का तिकडे? तर म्हटलं आम्ही आहोत. नाही नाही, पण तुम्ही तिकडे बसा, समोर बसा, तुम्ही आमचे नेते आहात. मी म्हटलं आम्ही जी ॲक्शन कमिटी जी कामगारांनी नेमलेली आहे त्याचे प्रमुख त्या ठिकाणी पाटील साहेब बसतील, ठाकूर साहेब बसतील आणि कुलकर्णी साहेब बसतील. त्यावेळी त्याला कुठं समाधान वाटलं आणि मग इकडे येऊन बाजूला इथं कुठेतरी येऊन बसले. मित्रांनो, मला त्यांचा अभिमान वाटला. तुम्ही साधी भोळी माणसं, साधी भोळी माणसं, पण या तुमच्या साध्या भोळेपणाचा फायदा, गैरफायदा या प्रशासनाने घेतला. आज जो काही निर्णय असेल तो समन्वय समिती घेणार नाही, जो काही निर्णय असेल तो संघर्ष समिती घेणार नाही. तुम्ही जो कौल दिलेला आहे ॲक्शन कमिटीला मतदान करून, पुढचा निर्णय ॲक्शन कमिटी घेईल. सगळ्यांना मंजूर आहे ना? ज्याला मंजूर नाही त्यांनी हात वरती करा. अरे वा, सगळ्यांना मंजूर आहे. बरं, मला एक अभिमान वाटतो.
की एका दिवसामध्ये ज्यावेळी मतदान असतं सार्वजनिक त्यावेळी किती त्रास होतो. आमच्यातले काही मंडळी पूर्णवेळ कार्यकर्ते रात्री 1:30-1:30, 2-2 वाजेपर्यंत घरी जायचे आणि जे मतदान तुमचं जे घेण्याचं काम झालं, प्रत्येक कामगारासमोर जाण्याचं काम झालं आणि अतिशय पद्धतशीरपणे लाईन लावून लोकांनी तुम्ही मतदान केलं, कारण तुमच्या मनामध्ये चीड होती, तुमच्या मनामध्ये राग होता. तर एकूण कामगार किती होते महापालिकेमध्ये आता सफाई खात्यामध्ये? 23,279. किती? 23,279. मतदान किती लोकांनी केलं आंदोलन करावं म्हणून, संप करावं म्हणून? तर ते केलं 22,631. 22,631. नाही किती म्हणाले तर 23,269 पैकी नाही म्हणाले 304. तर थोडे गैरसमज वगैरे झाले असतील किंवा टिकमार्क करताना चुकले असतील. आणि अवैध मत 176, म्हणजे दोन्ही ठिकाणी टिकमार्क केले. ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला लोकशाही दिली त्या लोकशाही मार्गाने आम्ही तुमचं मतदान घेतलं ॲक्शन कमिटीने, आणि त्यांना तुम्ही जो चांगला कौल दिला त्याबद्दल मी सगळ्या उपाध्यक्ष, संघटक, कार्यकर्त्यांचे मी जाहीर आभार मानतो. मित्रांनो, सफाई कामगार राज करताना कधी दिसतो? महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कधी दिसतो? ज्यावेळी देशावरती संकट येतं, मग तो ओरिसाचा पूर असेल, एका रात्रीमध्ये आपले लोक ओरिसाला पोचले. एका रात्रीमध्ये कुटुंबाचा विचार केला नाही. अनेक लोक आजारी पडले, त्या तिथल्या बॉड्या उचलताना हात पकडला तर हातामध्ये तो हात येत होता, एवढे ते सगळे ते कुजलेले होते. आणि आपल्या लोकांनी सेवा केली. त्यावेळी तुम्हाला सफाई कामगार दिसतो. सुरतमध्ये प्लेग सदृश परिस्थिती निर्माण झाली तर म्हणाले बोलवा त्या मुंबईच्या कामगाराला. मुंबईचे कामगार एका रात्रीमध्ये सुरतला पोहोचले. कोल्हापूर सांगलीला ज्यावेळी पूर आला, अधिकाऱ्यांनी निरोप पाठवला, तुझ्या चौकीवरच्या 4, त्या चौकीवरच्या 2, त्या चौकीवरच्या 5, एका रात्रीमध्ये तिकडे गेले आणि ते शहर स्वच्छ केलं. महाडला पूर आला, चिपळूणला पूर आला, मुंबईचा कामगार धावून गेला. पण ज्यावेळी मुंबईचा कामगार संकटात येतो त्यावेळी दिल्लीतून किती माणसं आली होती हो?
चेन्नईमधून किती आली, अहमदाबाद मधून किती आली, अमेरिकेमधून किती आली? कोणी नाही आले ना. त्या कोरोना काळामध्ये जर तुम्ही रस्त्यावरती काम केलं नसतं तर इटलीला जशी इटली देशामध्ये जसे किडी मुंग्यासारखे रस्त्यावरती तडफडून लोक मेले, तसेच मुंबईचे नागरिक मेले असते. पण सफाई कामगाराने, आरोग्य खात्याच्या कामगारांनी, पोलिसांनी हे मुंबई सावरण्याचं काम केलं. त्यावेळी फक्त तुम्हाला मुंबईचा सफाई कामगार दिसतो. काय आमचा दुःख कोणी जाणून घे? किड्या मुंग्यासारखे आपले माणसं मेली. जे 668 कामगार मेले, निम्मे कामगार हे सफाई खात्यातले मेले. का? जा रे महादेव, चौथ्या माळ्यावर जा, ते तिथं कोरोना पेशंट होते, त्याचे कपडे घेऊन खाली ये. मास्क नाही, हँडग्लोव्ह नाही, तो नेहमीच्या पद्धतीने गेला, कारण आमचा कामगार घाबरणार नाही ना घालीला. तो उचलला, त्या डस्टबिन मध्ये टाकला, हात न धुता नाकाला हात लावला, जंतू गेले तोंडामध्ये, नाका तोंडामध्ये गेले, कोरोनाचा बळी पडले. मला तुम्हाला एक विचारायचंय, या मुंबईमध्ये काम करता करता ज्या मुलाचे आई बाप मेले कोरोनामध्ये, त्याला त्याचे आई बाप परत मिळणार आहे? ज्या बाईचा नवरा मेला त्याला तिचा नवरा परत मिळणार आहे? तुम्ही थट्टा केली, तो 50 लाखाची बोळवण केली. आमच्या शरीराची 50 लाख किंमत आहे, किती असेल? अगणित. या पेंडलमध्ये जरी पैसे आणले ना 500-500च्या नोटा, मी म्हणालो एक हे आणि तुझा जीव दे, कोण तयार होईल? मी तर नाही होणार, तुम्ही तयार होणार ना, म्हणजे आपल्या जीवाची किंमत जास्त आहे. मग जे किड्या मुंग्यासारखे आमचे लोक मेले त्याची 50 लाख तुम्ही बोळवण केली. काही जर द्यायचं असेल तर ह्या लोकांच्या हाताला लकवा मारतो. काय मारतो? तुमच्या चौकीवर पाण्याची सोय आहे का? संडास बाथरूमची सोय आहे? स्त्रियांसाठी स्वतंत्र संडास बाथरूम आहे? पिण्याचं पाणी आहे? कॅन्टीनची सोय आहे? अरे मी सगळं नाही नाही आहे, मग तुम्ही कामं का करता? एकदा ना इंगा दाखवला पाहिजे. सीधी उंगली से घी नहीं निकलती तो टेढ़ी करनी पडती है ना. अरे गरीब कामगाराचा तुम्ही छळवणूक करता. दलित या शब्दालाच माझा विरोध आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या कृपेने आता आपण दलित हरिजन राहिलेलो नाही, आपण बहुजन समाज आहोत. मग तुम्ही आम्हाला कामं किती करणार? कामापुरता मामा, ये बाबा काम कर, आणि द्यायचं असेल तर हाताला लकवा मारतो ना. हे जे ते कॉन्ट्रॅक्ट आता आणलंय आपल्याकडे, जे 21 वार्ड दोन्ही वार्डच्या मिळून जवळजवळ कायम आणि कंत्राटी कामगार मिळून 15 ते 16 हजार लोक आहेत. आणि हे जे कॉन्ट्रॅक्ट आणतायत ना, ते हजारो कोटीचं आहे. आता आकडे मिळतील आम्हाला, पण कोणी सांगतो 4000, कोणी म्हणतो 5000, कोणी म्हणतो 4500. पण हो, हे कॉन्ट्रॅक्ट मोठं आहे. आणि कोणासाठी, कोणासाठी करता? एका मुलासाठी? कुठून आला त्याच्याकडे एवढा पैसा? हे जे 4-4.5 हजार कोटीचा जर कॉन्ट्रॅक्ट देणार असतील, कुठून आला पैसा? त्याची तुम्ही ईडी लावणार काय आहात? हो, लावली पाहिजे ना. कुठं काम करतो, कारखान्यात करतो, कळायला पाहिजे ना आम्हाला सुद्धा. अरे म्हणजे आमचं काम आहे ते कामगार आणि त्याच्या भल्यासाठी त्याला देणार. आणि आता नवीन काय ते सांगितलं की कायम कामाच्या नोकऱ्या आल्या लोकात, पण तो कंत्राटी कामगार तो आज वाट बघतो की आज ना उद्या मी कायम होईन म्हणून. या ठिकाणी आमच्या ज्या महिला आहेत, ज्या सासू आहेत, त्यांनी घरी बसून सुनेच्या हातचं गरम गरम खायला पाहिजे. ते आज बाई पोटासाठी हित आहे, कायम झालेली नाहीये. खरं आहे की नाही मला सांगा? सगळ्यांची इच्छा आहे ना, काम तुमच्याकडे आहे. कायद्याने तुम्हाला कंत्राटी सिस्टमने काम देता येत नाही कायम स्वरूपाचं असेल तर. पण यांचा मेवना उपाशी, यांचा पाहुणा उपाशी, यांचा भाचा उपाशी आणि ह्यांची लाडकी मेवणी सुद्धा उपाशी. त्याच्यासाठी चाललेला आहे प्रयत्न सगळा, लक्षात घ्या. आलं लक्षात? मग माझ्या भाच्याला कॉन्ट्रॅक्ट हे मिळालं पाहिजे, तो म्हणतो नाही नाही माझ्या त्या पाहुण्याला मिळालं पाहिजे, तो म्हणतो नाही रे बाबा तुझं नाही, ते माझ्या मेवणीला ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं पाहिजे. म्हणजे कामगाराचं वाटोळं जरी झालं तरी चालेल, पण त्यांच्या नातेवाईकांना ते कॉन्ट्रॅक्ट पाहिजे. जर तुम्ही गरीबाची हाय हाय घेतलात, जर तुम्ही गरीब स्त्रीची हाय हाय घेतलात, तर तुम्हाला ती बादल्याशिवाय राहणार नाही. हे आपण शाप दिल्याशिवाय आपण राहणार नाही. त्यांना गरीबाचं कोणी हाय हाय घेऊ नये म्हणतात. कायमचा दोष तुमच्याकडे कायम जागा असताना तुम्ही आम्हाला कायम करत नाही. तुम्ही मोटारवरती जे आम्ही काम करतो, आमच्या कामाचं स्वरूप वेगळं आहे, सेक्शन मधलं वेगळं आहे. आता मग तुम्हाला माहिती आहे, रस्त्यावरती आपला एक झाडू मारणारा आणि दुसरा झाडू म्हणजे पुंजा भरणारा. आता म्हणाले हे जर एकशे झाले तर म्हणे यांना आम्ही रोडवरती पाठवू काम करायला. त्याने काय केलं, आर वाड, आर सेंटर, आर not, तिथे कामगार जे होते ना मोटारचे, त्याने मला सेक्शनला टाकलं. तो करार बिरार झाला, ते भत्ते बित्ते त्यांचे कायम ठेवली, ती गोष्ट वेगळी. पण आता जर का महापालिका एका बाजूने म्हणते की आमच्याकडे पैसा नाही, हो 72,000 कोटी हो, 92,000 कोटी होते एफडी मध्ये. आपण आता हे इन्क्वायरी लावतात ना इतरांची, तर हे 92,000 कोटी कुठे गेले एफडीतले, ह्याची आपण चौकशी लावूया का? अरे जोरात आवाज आहे, तिकडे गेला पाहिजे आवाज. किती हजार? 92,000 कोटी हा हा ईडी लावायची कुठंच नाही आहे, झाले संपले, शिल्लक थोडे आहेत. मग तुमच्याकडे जर पैसा नाही तर मग एवढे हजारो कोटीची उडाणं तुम्ही काय करता? महापालिकेकडे पैसा नाही ना म्हणता, मग त्याला कॉन्ट्रॅक्ट काय एकाला देता? एकाला देता तुम्ही कॉन्ट्रॅक्ट.
भारत माता की, भारत माता की. मुन्सिपल कामगार ॲक्शन कमिटी, मुन्सिपल कामगार ॲक्शन कमिटी यांनी असू द्या, असू द्या, ते आपल्यापर्यंत नाही, महाराष्ट्रभर गेलं पाहिजे ना. आपलं काय म्हणणं काय नाही आणि मी काय म्हणतोय ते, त्यामुळे त्यांना उभं राहू द्या, आपण फक्त ऐका. मंचावर उपस्थित आमचे मित्र मान्य कपिल पाटील साहेब, त्यांनी ज्यांची ज्यांची सर्व पदाधिकाऱ्यांची नावं घेतली, ते सर्व पदाधिकारी ज्यांची नावं सुटली असतील त्यांना जबाबदार ते, मी नाही. उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व कामगार बंधू आणि भगिनींनो, मान्य कपिल पाटील साहेब सकाळी मान्य मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि मुख्यमंत्री महोदयांनी माझ्यावर ही सगळी जबाबदारी टाकलेली आहे. आपल्या मागण्या या ठिकाणी आहेत, मी त्या वाचलेल्या आहेत. जवळपास 5-6 प्रमुख मागण्या, 6-7 प्रमुख मागण्या आपल्या या ठिकाणी आहेत आणि त्या संदर्भामध्ये निश्चित हा मार्ग माननीय मुख्यमंत्री महोदय काढू शकतात, माननीय शिंदे साहेब त्या ठिकाणी आहेत, अजितदादा आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, तेच त्या ठिकाणी काढू शकतात. मी फक्त मध्यस्थीचं काम करतोय. खरं म्हणजे मी आपल्याला घ्यायला आलेलो आहे. आपल्यातले 5-7 पदाधिकारी आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊ आणि वेळ कमी, 5:30 वाजता पूर्वनियोजित खूप मोठा कार्यक्रम साहेबांचा आहे, पण मी म्हटलं अजून 10-15 मिनिट थोडं लेट करा, मी आपल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन येतो, आपण त्यांना आपलं निवेदन द्या, आपलं म्हणणं काय ते सांगा, माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याशी बोलतील आणि त्यानंतरच काय तो निर्णय आज होईल, उद्या होईल किंवा काय आपल्याला काय आता बोलणं होईल ते त्या ठिकाणी ठरेल. आपण 23 तारीख दिलेली आहे, त्यामुळे अजून वेळ आहे, पण आपल्यावर आता ते तिथे गेल्यावर कळेल. आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊ, तिथे.